आज आपण भाग एकोणतीसावा पाहणार आहेत. भाग एकोणतीसमध्ये सिद्धार्थ गौतमाला बुद्धत्व प्राप्त कसं झाले हे पाहणार आहेत. मग त्याच्यासाठी सिद्धार्थ गौतमाच्या ध्यानधारणेच्या मार्गामध्ये जात असताना किंवा दृढ निश्चय केल्याच्या नंतर त्यांनी काय केलं, सिद्धार्थ गौतमाने चाळीस दिवस पुरेल असे एवढे अन्न सोबत घेतले. चाळीस दिवस अन्न जेवढं खायला लागेल तेवढं सोबत गेले घेतले आणि मग ते ध्यानधारणेला गेले. मग चित्तमंगल अशांत करणाऱ्या दुष्ट विचारांचा त्याने निपटून त्या विचारांना निपटून काढले की ज्यामुळं माझं चित्त अमंगल होईल, अस्थिर होईल, म्हणजे माझ्या ध्यानधारणेला जे विरोध करील अशा ज्या भावना की असे दुष्ट विचार जे आहेत त्यांना निपटून काढले, म्हणजे ठामपणे ते फेकून दिले. काही झालं तरी त्याचा विचारच करायचा नाही असं सिद्धार्थाने ठरवलं. आणि गौतमाने अन्न ग्रहण करून ध्यानधारणा चालू केली. अन्नधारण अन्न ग्रहण केल्यामुळं काय झालं, तो प्रफुल्लित झाला, त्याचे शरीर आणि सर्व काही उत्तेजित झालं, प्रफुल्ल झालं. त्याने बुद्धी बुद्धप्राप्तीच्या हेतूने स्वतःला हे सिद्ध केलं. हे करूनसुद्धा हे असं दिसतंय. मग बुद्धत्व प्राप्तीसाठी समाधिस्थ होणे या अवस्थेत त्याला चार सप्ताह कालावधी लागला. बुद्ध बुद्धत्वाची अंतिम अंतिम स्थिती प्राप्त होण्यासाठी त्याला चार अवस्थातून जावे लागले. बुद्धत्वाला बुद्धत्व प्राप्त करून घेण्यासाठी काय केलं, चार अवस्थामधून त्यांना गमन करावं लागलं. आता प्र प्रथम अवस्था जी आहे ती विवेक आणि विश्लेषण विश्लेषणाची होती. विवेक आणि विश्लेषण याच्यातून होते. एकांतवासामुळे त्याला ही अवस्था सहज शक्य झाली. हे एकांतवास केल्यामुळं हा मार्ग त्यांना सहज शक्य झाला. आणि दुसरी अवस्था कुठली, द्वितीय अवस्था म्हणजे चित्ताच्या एका एकाग्रतेची. हे सगळं काही करून त्याची चित्ताची एका एकाग्रता इतकी वाढली, इतकी ठाम झाली आणि त्याला तोडच नाही. आणि त्याच्यामुळं त्याला ती ज्ञानप्राप्ती हो होत गेली, पुढचा मार्ग सापडत गेला. आणि तिसरी अवस्था त्याने मनोनिग्रह आणि समचित्तता यांना आपल्या साह्याने घेतले. म्हणजे आपली मनस्थिती मनाचा निग्रह, मनाचा निश्चय आणि समचित्तता म्हणजे आपल्या मनाचं ठामपणा, ह्या दोन्हीचा संयम किंवा स संयोग घेतला आणि समचित्तेचा मनोग मनोनिग्रहाशी संयोग केला. ह्या दोन्ही बाबी एक आहे असं ठरवलं आणि आपल्या आपल्या मार्गाला ते मार्गच झाले, म्हणजे ध्यानस्थ मार्गाला त्यांनी सुरुवात केली. आणि मग अशा प्रकारे एकाग्र चित्त झाले, त्याचे चित्त पवित्र झाले सिद्धार्थाचे. त्याचे मन ज्यावेळा चित्त एकाग्र झाले तेव्हा त्याचे मन पवित्र झाले आणि त्याचे चित्त दोषरहितही झाले. त्याचे सारे क्लेश लयास गेले, जे काही त्रास होता तेही लयास गेला, म्हणजे इतका फरक पडत गेला. त्याचे चित्त सुकोमल झाले, तो दक्ष झाला, तो दृढ झाला, तो वासनारहित झाला, तो ध्येयाशी एकरूप झाला. नंतर गौतमाने त्याला निरंतर पीडादायक ठरलेल्या समस्येचे समाधान शोधण्यासाठी आपले चित्त एकाग्र केले, इतके दृढ एकाग्र केले की आपला जे काही समस्या आहे दुःखासंबंधीची ते नष्ट करण्यासाठी त्याला एकाग्र चित्त हा मार्ग सापडलेला होता. आणि चौथ्या सप्त्यानंतर चार आठवडे झाले, शेवटच्या दिवशी काय झालं, चार आठवडे याची ध्यानधारणा चालू झाल्याच्या नंतर त्याचे चित्त प्रकाशमान झाले. सिद्धार्थाचे मन किंवा चित्त जरा प्रकाशमान झाले, म्हणजे नवीन त्याला प्रज्वलित केल्यासारखं त्याच्या मनानं उभारी घेतली. त्याच्या चित्तात प्रकाश किरणे स्फुरित स्फुरत होती. त्याला अनुभूती झाली की या जगात दोन समस्या आहेत. सिद्धार्थाला काय झालं, दोन गोष्टीची अनुभूती आली की जगामध्ये दुःख निवारण्यासाठी दोनच समस्या आहेत. पहिली समस्या ही आहे की जगात दुःख आहे. पहिली समस्या काय, जगामध्ये दुःख आहे. दुसरी समस्या आहे की दुःख निवारण करून मानव मात्राला सुखी करसा कसे करता येईल. म्हणजे हे मोठे विचार करण्यासारख्या बाबी आहेत की जगात दुःख तर आहे, सगळ्या मानवासाठी दुःख त्याच्या वाट्याला आहेच, परंतु दुसरं तितकंच महत्त्वाचं आहे की बाबा हे दुःख नष्ट करण्यासाठी त्या मानवाला सुखी कसं करता येईल, त्याचे दुःख नष्ट कसे करता येईल, हा एक दुसरा दुसरी समस्या. आणि मग शेवटी चार आठवड्याच्या चिंतनानंतर अंधकार लोप पावला. याच गोष्टीवर त्यांनी चार आठवडे चिंतन, मनन, ध्यान केलं, मन एकाग्र करून, आणि चार आठवड्यानंतर त्यांच्या मनामध्ये साठलेला अंधकार जे होता तो लोप पावला, नष्ट झाला आणि प्रकाश किरणे प्रस्फुटित झाली. आनंदी आनंद झाला त्याला. अविद्या लोप पावली, ज्ञानाची ज्ञानाचा मार्ग सापडला सापडला, ज्ञानाचा उदय झाला. आणि मग ह्या खरं हे दुःख जे आहे ते इथंच नष्ट व्हायला पाहिजे की ज्या दोन बाबी समस्या सांगितल्या की जगामध्ये दुःख आहे आणि ते दुःख नष्ट करण्याचा उपाय काय, हे त्यांना सापडल्यामुळं तिथंच त्यांना हा नवीन मार्ग सापडला आणि बुद्धत्व प्राप्त झाले. आज एवढं था ऐकलं आपण. आता नव्या धर्माचा आविष्कार कसा पुढं होईल हे पुढच्या भागात पाहू आणि आज इथंच थांबू. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. धन्यवाद.